हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता माझं उरकलंय कॉलेजला जायला, कारण आज आहे हिंदीचा पेपर आणि काल इंग्लिशचा पेपर होता. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, best of luck, all the best वगैरे वगैरे. तर सगळ्यांना मनापासून thank you. आणि कालचा पेपर खरंच लय भारी गेला. तर आज पण आहे, आज हिंदीचा आहे आणि उद्या मराठीचा आहे. तर चला आता माझं उरकलंय, बॅग वगैरे सगळं घेतले आणि उशीर झाला आहे, 9 वाजले बघा, 9:15ला आम्हाला तिथं गावात पाहिजे, पण उशीर झाला आहे. आज आहे बुधवार आणि मम्मी आणि पप्पा पण येणार आहेत बघा संध्याकाळी बाजार करायला. तर आता निघालोय आम्ही.
संध्याकाळी नाही, दुपारनं यायचंय.
तेच तेच.
आणि कालचं तुझं इंग्रजीचा पेपर होता, खरं सोपा गेला, चांगला गेला.
हा मग लय भारी गेला.
हा आणि आजचा हिंदीचा तर काय बिना टेन्शनच, सगळंच येतंय म्हणते.
हा, हिंदीचं काय नाही, इंग्लिशचं जरा अवघड जातं फक्त, बाकीचा कोणताच विषय अवघड जात नाही.
पहिला तर झाला ना इंग्लिशचा, टेन्शन
पहिला झाला,
चांगला गेला म्हणते.
गेलं.
टेन्शन गेलं. आता चेकिंग लय डेंजर केली, लय डेंजर केली.
चेकिंग किती केली? हा
काल पहिला दिवस होता तर ऑन CCTV पण होता, परत लाईव्हमध्ये मोबाईल पण ठेवलेलं आणि स्टार्टिंगला आमचं इतकी चेकिंग केली, पॅड वगैरे, कंपास हे सगळं, रायटिंग पॅड हे सगळं चेक केलं आणि मगच आतमध्ये पाठवलं.
ऑन CCTV.
आतमध्ये गेल्यावर पण अजून चेक केलं, तर स्कड वगैरे यांची शक्यता असते त्यामुळं. तर चला पप्पा, उशीर झालाय.
चला 9 वाजले.
आज संत रविदास महाराजांची जयंती आहे. तर जयंतीच आहे ना,
पूर्ण.
जयंती पुण्यतिथी होय,
पुण्यतिथी? हा, मी जयंती वाचलो बहुतेक.
हा जयंती पुण्यतिथी काय
6 डिसेंबरला असतं ना वाटतं का ते.
नाही, असं काही नसतंय.
आज 12 आहे ना, 12 फेब्रुवारी.
12 फेब्रुवारी.
मागच्या वेळेस 15 फेब्रुवारी,
हा, मागच्या वेळेस 15
हां,
15च्या नंतर न होते.
15ला
15 फेब्रुवारीला होती.
तर चला आता स्वीटी चालले
तो शिवजयंती पण येईल 19 फेब्रुवारी ना.
आता ना.
19 फेब्रुवारी.
चला.
तर चला, झाला 9 वाजल्या.
9 वाजले का?
हां
मी बाटली काहीच नाही घेतल्या.
काहीच नाही घेतला आज, डबा पण नाही घेतला. काल तरी मी डबा दिलता बळच घेऊन जा म्हणून, आणि हिने खाल्ला पण नाही. शेवटी मैत्रिणीला भूक लागली, तिलाच दिला, हाय का नाही? आणि बाकीचा हाय असा आणला, स्वतःने नाही खाल्ला.
जाऊ का?
चालतंय, जावा, best of luck, bye bye. चष्मा लावता?
माझा हाय घरातच, राहू दे आता.
हो, तू शाळेत चालली या, फिरायला नाही चाललं.
मग पर काय होतंय गावात पण डोळ्यात
चल जाऊ.
हा
पाणी येतं, लय त्रास होतो.
चला जावा.
तर गोळ्या कसा पाणी
पैसे पाठवते मी येताना, कॉफी प्यायची, कोल्ड कॉफी.
पाठव काकांच्या फोनवर पाठव.
हा, बाय बाय बाय.
बाय.
गलिया ताशा चालली, बाय बाय करा. चला बाय बाय. गलिया गले गले गले, इकडे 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 चल. हा हा, बाय बाय.
तर बघा आता आले मी रानात आणि आजचा पेपर ना इतका सोपा गेलता ना. आज हिंदीचा पेपर आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मम्मीने काय ब्लॉग घेतला नाही कारण 11:30 वाजता लाईट गेली आणि मोबाईल पूर्ण स्विच ऑफ होता. तर आता गावात गेलतो, आज बाजार होता, तर मम्मी तिकडं चार्जिंग वगैरे केला आणि आता आलो आम्ही रानात. तर आता वाजले संध्याकाळचे 6:30. तर मम्मी इकडं भरते बाजार आणि येताना मिरच्या आणल्या बघा मसाला बनवायला. तर इकडं बसली मम्मी, सगळं माळं वगैरे भरती. आणि आम्ही रानात आल्या आल्या बघा मन्या इकडे, इकडं गोले आणि दोघा का इकडे जॅक, सगळी तिकडं टपूनच होती बघा. इकडं मम्मीने काय खायला आणले ते बघायला. गोल्या जातो का फ्रीजमध्ये?
बोर आहे, खायचं का?
नाही. बरं झालं भांडणं तरी नाही करत, फक्त गुरागतात एकमेकाला, भांडणं वगैरे तसलं काय करत नाही, युद्ध बिद्ध. तर बघा आता मी बाजार भरते आणि उद्या आहे मराठीचा पेपर.
कलिंगड फ्रीज मध्ये नाही ठेवत,
तर उद्याचा मराठीचा पेपर झाला की डायरेक्ट 20 तारखेला एक पेपर आहे, ती सोशल सायन्स, आणि नंतर मग 7 आणि 8 तारखेला. तर चला आता संध्याकाळचं नियोजन स्वयंपाक.
आणि आज आहे ना मी मिरच्या आणल्यात बघा, कारण आहे ना मसाला बनवायचा आहे, मसाला माझा संपलेला आहे, त्याच्यामुळे म्हणलं मिरच्या घ्यावं आणि मसाला बनवा.
तो मन्या कसा करतोय
कुठे म्हण्या? तर मिरच्या आणल्यात मी 2 किलो, त्याला गरम मसाला आणलाय 2 छटाक, म्हणजे इथे एक छटाक आहे आणि घरात अजून एक छटाक आहे. खोबरं आणलं या एवढं आणि घरात पण आहे अजून एवढंच. आणि ही हळकुंड आणलेत, हळकुंड तेवढीच घालायची, तिथं भजी साखरी बाकीचं सामान आहे. तर बाजार मस्त असा केलेला आहे. आज बुधवार आहे आणि बुधवारचा आज बाजार असतोय आमच्यात.
तो तुझं कसं गुरागतोय.
तर मस्त असा बाजार केला, येताना स्वीटीला घेऊन आलो आणि आता अंधार पडलाय बघा. उशीर झाला आम्हाला यायला, कारण गावात गेलं की मग आई नानांपाशी बसायचं, गप्पा छप्पा मारायच्या इकडून तिकडून, दीर जाव हाय, त्यांची लेकरं आहेत, सासू सासरं सगळी आम्ही एका जागेवरती बसतो, बोलतो, गप्पा वगैरे मारतो आणि नंतर ना मग रानात येतो. त्याच्यामुळे रानात यायला आम्हाला उशीर होतो. तर 8 दिवसात नाही एकदा आम्ही रोज असं गावात असतो, 8 दिवसात नाही एकदा बरोबर. ए काय होतंय
मन्या म्हणतो तू तिकडं का गेलता?
<laughs> ते आपल्याला कुणाच्या मध्ये नको.
ओके निघून चालला, ती निघूनच चालला,
ती दिवाण खाली चालला, तो दिवाण खाली गेला,
मागणं अटॅक करायला लागला.
दिवाण खाली न बघतोय कसा लपून. तर जर आठवड्यातनं एक दिवस आम्ही पूर्ण घरी असतो आणि त्याच्यामुळे आम्हाला रानात यायला उशीर होतो. मस्त असं रानात आलो, चहा पाणी घरी करून आणि आता स्वयंपाक बनवायचा, जेवण वगैरे करायचं आणि आराम करायचं. तर आज स्वीटला पेपर आहे ना, ते आल्यापासून सांगते ती पेपरचं गुणगान लय भारी गेला मम्मी, पेपर लय सोपा गेला, मी सगळं लिहिलं मम्मी, मी लय लिहिलं. चांगली गोष्ट आहे म्हणलं, चांगले. आज हिंदीचा पेपर होता आणि उद्या आहे मराठीचा पेपर आहे.
मराठी.
तर मराठीचा पण पेपर सोपाच जाणार आहे, त्याच्यामुळे त्याची काही अडचणच नाही. आणि तसं पण म्हणते जी मी प्रश्न उत्तर पाठ करेन ना, इतकी पाठ केली, फक्त एक आलं त्याच्यातलं, फक्त एक आलाय प्रश्न त्याच्यातला, त्याचं उत्तर लिहिलं म्हणली, बाकीचं जी माहिती नाही ना ती आल्या तर सगळं मग त्याच्यातच उत्तर पण असतात ना प्रश्नपत्रिकेत.
पॅरेग्राफ मध्ये उत्तर, हा पॅरेग्राफ असतो त्याखाली.
हा, मग त्याच्यातली उत्तरं हुडकून लिहिली म्हणली, सगळा पेपर लिहिला.
आणि बाकीचं काय ते सूत्रसंचालक, फीचर लेखन तसंच असतं, ती काय पाठच आहे त्यामुळं.
हा, ती काय पाठच आहे तुझं सराव परीक्षा तोंड परीक्षा तर सरांनी घेतली. तरी आज सरांना फोन केलता नाही?
ना.
सरांना फोन करून सांगते अजून, सर असं पेपर गेला तसा रात्री उशीर सांगत होते, आता अजून करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या राधिकाला पण फोन करायचा. राधिकाला सकाळपासून मी 2-3 वेळा व्हिडिओ कॉलवरती बोलले, पण ती म्हणली मला वहिनी बरोबर बोलायचंय. चालतंय म्हणलं ताय, माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, चार्जिंग केला ना की बोलते. दुपारी ना त्यांच्या मोबाईलवर, तुमच्या दाजींच्या मोबाईलवर तिने व्हिडिओ कॉल केला आणि त्यांच्या मोबाईलवर बोलले, कारण माझा मोबाईल स्विच ऑफ होता, चार्जिंग नव्हती. तर लाईट आता आली बघा. संध्याकाळचं म्हणजे जर बुधवारी असाच राडा असतो लाईटीचा की लाईटच नसती, त्याच्यामुळं मग चार्जिंगची बोंब असती या. तर ए तो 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 दिवाण खाली बसलाय ना, त्याच्यामुळे ही करतोय.
हो हो हो, खालनं ह्याचं तिकडे चालू झालं.
तर आता ह्या एका पिशवीमध्ये सगळं ही मसाला सामान, ही हळकून, ही गरम मसाला, ही खोबरं, धन तिथं आहे.
गबास. ओके, इथंच बसलाय.
धन पण मी अर्धा किलो धन आणले 2 किलो मिरचीसाठी.
इकडे एका कोपऱ्यात.
2 किलो मिरची आहे. तर मिरची तुम्ही माणसानं ताई कशी आणली, कशी घेतली, लाल जरा चांगली मिरची आहे आणि तिखट पण भरपूर आहे. गेल्या बुधवारीच घ्यायची होती, पण आपण जर वेळेस ज्या मामांकडून घेतो ना, ते मामा म्हणले की ताई मिरची चांगली नाही ह्यावेळेस, तू पुढच्या बुधवारी घेऊन जा. म्हणून त्यांनी गेल्या बुधवारी दिली नाही मला मिरची, ह्या बुधवारी दिली बघा. 2 किलो मिरची आणली मी 200 रुपये किलोने. तर लाल जरा तिखट चांगली अशी मिरची आहे. तर आता उद्या मिरच्या नीट करायच्या, मग मसाला बनवायचा मस्त असा. मागच्या वेळेस पण 2 किलो मिरचीचा बनवलेला ना, 5 महिने मसाला गेला ती बरोबर. म्हणजे इकडं गावात आईला नानांना देऊन, इकडं पूजाने कधी नेला, कधी मी इथं वापरला, असं सारखं हे करून की तेवढं आपलं 4-5, 5-6 महिने जातो मसाला 2 किलो. त्याच्यामुळे एकदाच मी करून ठेवते. तर आता उद्या मला मसाला करायचा आहे, तर बघू होईन कसं. बोलाच होती बरोबर, मी ठेवून देते.
काय नाही बघा, आता ते तिखट सगळं माझ्या तोंडाला आग व्हायला लागली मिरच्याची, कारण इथून तिथून बाजारातून पण मीच घेतल्या आणि रानात येताना पण मिरच्या मीच घेतल्या आता, तर सगळं ती आग व्हायला लागली.
काय रे तुझं
त्यामुळं आता बघतो स्वयंपाक वगैरे आणि अभ्यास वगैरे.
खायला नाही इथं, मी मिरच्या ठेवते या.
आता काय आजची रात्रच आहे फक्त अभ्यासाला मराठीच्या, फक्त व्याकरण वगैरे पाठ करावं लागतं, बाकी सगळं येते मला. तर चला ब्लॉगला इथंच एंड करते.
हो भाजी गेल्या बुधवारची भाजी, गेल्या बुधवारची भाजी फ्रीज मध्ये तशीच आहे.
बाय. गेल्या बुधवारची भाजी.